चिराग लाईट तेल सूर्यफूल सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी चिराग एंटरप्राइजेस सावी गल्ली ड्रेसिंग फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा गणेशवाडी व खिद्रापूर मध्ये आमदार राजेंद्र पटले यड्रावकर यांच्या हस्ते नौकांचे लोकार्पण शिरोळ तालुक्यातील गणेशवाडी व खिद्रापूर येथे दोन नव्या नौकेचे पूजन आमदार राजेंद्र पटले यड्रावकर यांच्या हस्ते पार पडले नदीच्या काठावर राहणाऱ्या गावांसाठी या नौका अत्यंत आवश्यक ठरणार असून भविष्यातील पूरस्थितीत ग्रामस्थांसाठी एक जीवनरक्षक साधन म्हणून ही नौका उपयोगी पडणार आहे असे प्रतिपादन आमदार राजेंद्र पटले यडग्रावकर यांनी यावेळी केले गणेशवाडी व खिद्रापूरला नव्या दोन नौका मिळाव्यात यासाठी आमदार राजेंद्रपटले येड्रावकर यांनी जिल्हा परिषदेकडे शिफारस केली होती या शिफारशीनुसार या गावाला दोन नवीन नौका प्राप्त झाल्या आहेत दरम्यान नुकतेच कनवाड गावाला सुद्धा एक नौका मंजूर झाली असून लवकरच या नौकेचा लोकार्पण सोहळा होणार असल्याचे आमदार राजेंद्र पटेल यड्रावकर यांनी यावेळी बोलताना सांगितले प्रथम गणेशवाडी येथे पार पडलेल्या पूजन सोहळ्यावेळी सरपंच प्रशांत अपिने उपसरपंच जयपाल खोत विकास अधिकारी नारायण घोलप उप अभियंता पंचायत समिती शिरोचे बदडे ग्रामविकास अधिकारी विनायक शिवरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते ग्रामपंचायत सदस्य गजानन गताडे पोलीस पटेल संदीप अपिने बाळासोब बनकर सलीम कोरबो नावाडी सदाशिव आंबी धुळाप्पा आंबी तसेच सुभाष शिरगावे परशुराम गौराजे बाळासो अपिने धनपाल खोत आदी ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला यानंतर खिद्रापूर येथे पार पडलेल्या समारंभात ही आमदार यड्रावकर यांच्या उपस्थितीत नौकेचे पूजन करण्यात आले यावेळी सरपंच सरिता कदम उपसरपंच पूजा पाटील गटविकास अधिकारी नारायण घोलप उप बदडे ग्रामपंचायत सदस्य राजू सुकुने सुनके इर्शाद मुजावर सरताज घालयत द्वारपाल लडगे रावसाहेब रायनाडे अण्णासाहेब कुरुंदवाडे हैदर मोकाशी शाहू कुलकर्णी हिदायत मुजावर आणि इतर मान्यवर उपस्थित होते दोन्ही गावातील ग्रामस्थांनी आमदार यड्रावकर यांचे आभार मानले अनेक वर्षापासून या भागात नौका सेवेची आवश्यकता होती आता पुरांच्या पुराच्या काळात व दैनंदिन प्रवासासाठी ही नौका ग्रामस्थांना मोठा आधार ठरणार आहे कोथरी टाइम्स न्यूज चॅनलला सब्सक्राइब करा लाइक करा बेल आयकॉन क्लिक करा ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा